आता उपाय नवसंतु जो आज्ञेचा आहे व तंतु. अमूर्तची परिमूर्तु कारुण्याचा. अविद्येचे आडवे भुंजित जीवपणाचे भवे. तया चैतन्याचे धावे कारुण्ये जोकी. मोडोनी माया कुंजरू मुक्त मोतियाचा वोगरू. जेवविता सद्गुरु निवृत्ती वंदू. जयाचेनि अपांगपाते बंधमोक्षपणी आते. भेटे जाणतया जाणते जयापाशी. कैवल्य कणकाचिया दाना जो न कडसी थोरसाना. द्रष्ट्याचिया दर्शना पाढाऊ जो. सामर्थ्याचे निबिके जो शिवाचेही गुरुत्व जिंके. आत्मात्म सुख देखे आरिसा जिये. बोधचंद्रचिया कळा विखुरलिया एकवळा. कृपा पुनि व लीळा करी जयाची. जो भेटलियाची सवे पुरती उपायांचे धावे. प्रवृत्ती गंगा स्थिरावे सागरी जिये. जयाचेनि अनवसरे दृष्टाले दृश्याचे मोहिरे. जो भेटत खेवसरे बहुरूपची हे. अविद्येचे काळवखे की स्वबोध सुदिने फांके. सीतले प्रसादार्के जयाचेनी. जयाचेनि कृपा सलिले जिव्हा ठाववरी पाखाळे. जे शिवपणही वोविळे अंगी न लवी. राखो जाता शिष्या ते गुरुपणही धाडिले थिते. तही गुरु गौरव जया ते सांडीचिना. एकपण नव्हे सुसास म्हणून गुरु शिष्यांचे करोणी मीस. पाहणेंची आपली वास पाहतसे. जयाचेनि कृपा तुषारे परतले अविद्येचे मोहिरे. परिणमे अपारे बोधामृते. वेद्या देता मिठी वेदकुही सुये पोटी. तही नव्हेची उशिटी दिठी जयाची. जयाचेनि सावाये जीवु ब्रह्म उपरलाहे. ब्रह्म तृणातळी जाये उदासे जेणे. उअपस्ती वरी राबतिया उपाये फळी येती मोडोनिया. वरी वंडले जयाचिया अनुज्ञा का. जयाचा दिठिवा वसंतु जवन रिघे निगमवना अंतु. तव आपुलिये फळी हातु न घे पतीही. पुढे दृष्टीचेनि आलगे खोंची की निवटी मागे. एव्हडिया जैता नेघे आपण पेजो. लघुत्वाचेनि मुद्दले बैसला गुरुत्वाचे शेले. नासुनी नाथिले सदैव जो. नाही जे जळी बुडिले ते घनवटे जेणे तरिजे. जेणे तरलियाही नुरिजे कवनिये ठाई. आकाश हे सावेव न बंधे आकाशाची हाव. ऐसे कोन्ही एक भरीव आकाश जो.
चंद्रादी सुसीतळे घडली जयाचेनि मेळे. सूर्य जयाचेनि उजाळे कडवसोनी. शिवपणाचेनि त्रासे यावया आपुलिये दशे. शिवही मुहूर्त पुसे जया जोशिया ते. चांदिने स्वप्रकाशाचे लेईला द्वैत दुनीचे. तही उघडेपण नवचे चांदाचे जया. जो उघड किम न दिसे प्रकाश किम न प्रकाशे. असतेपणेंची नसे कव्हनीकडे. आता जो तो इही शब्दी के मेळवू अनुमानाची मांदी. हा प्रमाणाही वो नेदी कोन्हाही मा. जेथे शब्दाची लिही पुसे तेणेसी चावळो बैसे. दुजयाचा रागी रुसे एकपणा जो. प्रमाणापरी सरे तै प्रमेयची आविष्कारे. नवल मेचू ये धुरे नाहीपणांची. काही बाळी यळू माळू देखिजे एखादे वेळू. तरी देखे तेही विटाळू जया गावी. तेथे न मने का बोले केउती सुये पाऊले. अंगी लावूनी नाडिले नावची येणे. नव्हे आत्मया आत्मप्रवृत्ती वाढविता के निवृत्ती. तरी या नामाची वाय बुंथी सांडीची ना. निवर्त्य तव नाही मा निवर्तवी हा काई. तरी कैसा बैसे ठाई निवृत्ती नामाच्या. सूर्यासी अंधकारू कै झाला होता गोचरू. तही तमारी हा डगरू आलाची की. लटिके येणे रूढे जड येणे उजीवडे. न घडे तेही घडे याचिया मावा. हा गा माया वशे दाविसी ते माईक म्हणून वाळीसी. अमाईक तव नव्हसी कवनाही विषो. शिव शिवा सद्गुरु तुझला गुढा काय करू. एकाही निर्धारा धरू देतासी का. नामे रूपे बहुवसे उभारुणी पाडिली ओसे. सत्तेचेनि आवेशे तोषलासी ना. जीव घेतलिया उने चालोने दिसी साजने. मृत्यू उरे स्वामीपणे तेही नव्हे. विशेषाचेनि नावे आत्मत्वही न साहावे. किंबहुना न व्हावे कोण्हीच या. राती नुरेची सूर्या नातरी लवण पानिया. नुरेची जेवीचे इलिया नीद जैसी. कापुराचे थळीव नुरेची आगीची बरव. नुरेची रूप नाव तैसे यया. याच्या हाता पाया पडे तरी वंद्यत्वे पुढे न मंडे. न पडेची हा भिडे भेदाची ये. आपणा प्रती रवी उदो न करी जेवी. हा वंद्य नव्हे तेवी वंदनासी.
का समोरपण आपले न लाही जे काही केले तैसे वंद्यत्व घातले हारवूनी येणे. आकाशाचा आरिसा नुठे प्रतिबिंबाचा ठसा हा वंद्य नव्हे तैसा नमस्कारासी. परी नव्हे तरी नव्हो हेवे खासे का घेवो परी वंदितयाही ठाओ उरो नेदी. आंगवनी ये कुणा झोळू फेडितांची तो तरी बाहिरीळू कडू फिटे आंतुलू न फेडितांची. नाना बिंबपणा सरिसे घेऊनी प्रतिबिंब नासे नेले वंद्यत्व येणे तैसे वंदितेन्नसी. नाही रूपाचे जेथे सोये तेथे सृष्टीचे काहींची नव्हे आम्हा फळले हे पाये ऐसिया दशा. गुणा तेलाचिया सोयरिका निर्वाहिली दीपकळिका ते का होईल पुळिका कापुराचिया. तया दोहो परस्परे होयना जव मैळ हेरे तव दोहींचेही सरे सरिसेंची. तेवी देखेना काई ययाते तव गेले वंद्य वंदिते चेईलिया कांते स्वप्नींचे जेवी. किंबहुना इया भाखा द्वैताचा जेथे उपखा फेडोनिया स्वसखा श्री श्रीगुरु वंदिला. याच्या सख्याची नवाई आंगी एकपण रूप नाही आणि गुरु शिष्य दुबाळी ही पवाडू केला. कैसा आपणया आपण दोविन सोयरेपण हायहुनी विलक्षण नाहींना नोहे. जग आघवे पोटी माये गगनाएव्हडे होऊनी ठाये तेची निशी साहे नाही पणाची. का पूर्णते तरी आधारू सिंधू जैसा दुर्भरू तैसा विरुद्धे या पाहुणेरू याच्या घरी. तेजात माते काही परस्परे निके नाही परी सूर्याच्या ठाई सूर्यची असे. एक म्हणता भेदे ते की नानात्वे नांदे विरुद्धे आपणया विरुद्धे होती काई. म्हणून शिष्य आणि गुरुनाथू या दोहो शब्दांचा अर्थू श्री गुरुची परी होतू दोहो ठाई. का सुवर्ण आणि लेणे वसते एके सुवर्णे वसते चंद्र चांदणे चंद्रीची जेवी. नाना कापुरू आणि परिमळू कापूरची केवळू गोडी आणि गुळू गुळूची जेवी. इतैसा गुरु शिष्य मिसे हाची एकू उल्हासे जही काहे दिसे दोन्हीपणे. आरिसा आणि मुखी मी दिसे हे उखी आपुली ये ओळखी जाणे मुख. पहा पा निरंजनी निदेला तो हा निर्विवाद एकला परिचेताचे वविता जाहला दोन्ही तोची.
जे तोची चेता तोची चेववी तेवी हांची बुझे तहाची बुझावी गुरुशिष्यत्व नांदवी ऐसे न हा. दर्पणे विन डोळा आपुले भेटीचा सोहळा भोगितो तरी लीळा सांगतो हे. एवं द्वैतासी उमसो नेदी ऐक्यासी विसकुसो सोयरिकीचा अतिसो पोखितसे. निवृत्ती जया नाव निवृत्ती जया बरव जया निवृत्तीची राणीव निवृत्तीची. वांचोनी प्रवृत्ती विरोधे का निवृत्तीचे निबोधे आणि जे तैसा वादे निवृत्ती नव्हे. आपणा देऊनी राती दिवसा आणि उन्नती प्रवृत्ती वारी निवृत्ती नव्हे तैसा. वोपसरयाचे बळ घेऊनी मिरवे कीळ तैसे रत्न नव्हे निखळ चक्रवर्ती हा. गगनही सुनी पोटी जै चंद्राची पघळे पुष्टी तै चांदिने तेनेसी उठी अंग जयाचे. तैसे निवृत्तीपणासी कारण हाची आपण या आपण घेयावया फुलची झाले घ्राण आपुली धृती. दिठी मुखाची ये बरवे पाथी कडोनी जै पावे तै आरिसे धांडोलावे लागती काई. की राती हन गेलिया दिवस हन पातलिया काय सूर्यपन सूर्या होवावे लागे. म्हणोनी बोध्य बोधोनी घेपे प्रमाणे साधोनी ऐसा नव्हे भरवसेनी गोसावी हा. ऐसे करणिया वीण स्वयंभची जे निवृत्तीपण तयाचे श्रीचरण वंदिले ऐसे. आता ज्ञानदेवो म्हणे श्रीगुरु प्रणामे येणे फेडिली वाचा ऋणे चौही वाचांची. इति श्रीसिद्धानुवादे श्रीमदमृतानुभवे गुरुस्तवनं नाम द्वितीयप्रकरणं सम्पूर्णम्.